जुन्या आठवणीतील इयत्ता तिसरीतील पाठ आज आपण बघणार आहोत kabbdi. Kabbdi हा आपल्या देशातला फार जुना खेळ आहे. महाराष्ट्रात त्याला हुतुतू असे नाव होते. इतर राज्यातही हा खेळ वेगवेगळ्या नावाने खेळला जात असे. बंगालमध्ये या खेळाला हड्डू म्हणत. पंजाब आणि उत्तर प्रदेशात त्याला सिचीपक्की किंवा झावरगंगा असे म्हणत. गुजरात राज्यात या खेळाला माडी माडी म्हणत. दक्षिण भारतात या खेळाला म्हणत चेड्डूगुट्टू. आता मात्र सर्वत्र या खेळाला kabbdi म्हणतात. Kabbdi हा खेळ दोन संघात खेळला जातो. प्रत्येक संघात 7 खेळाडू आणि 5 राखीव खेळाडू असतात. कबड्डीचे क्रीडांगण 11 मीटर लांब आणि 6 मीटर रुंद आखले जाते. रुंदीच्या रेषालगत बाहेरच्या बाजूस 1-1 मीटरचे अंतर वाढवले जाते. या भागाला राखीव क्षेत्र असे नाव आहे. त्याची लांबी क्रीडांगणाच्या लांबी इतकीच असते. त्यामुळे क्रीडांगणाचे एकंदर क्षेत्र 11 मीटर लांब आणि 8 मीटर रुंद होते. क्रीडांगणाबाहेर 4 मीटर जागा मोकळी ठेवतात. त्या मोकळ्या जागी प्रत्येक अंगणाच्या अंतिम रेषेबाहेर 2 मीटर अंतरावर आयात आखून तेथे बाद झालेल्या खेळाडूंना बसवले जाते. जागा अपुरी असल्यास सरपंच त्याबद्दल वेगळा निर्णय घेऊ शकतात. क्रीडांगणाच्या मध्यभागी असणाऱ्या रेषेमुळे क्रीडांगणाचे दोन भाग पडतात. त्या प्रत्येक भागाला अंगण म्हणतात. प्रत्येक अंगणात मध्यरेषेला समांतर अशी एक रेषा असते. तिला निदान रेषा म्हणतात. क्रीडांगणाच्या मध्यभागी असलेल्या रेषेपासून निदान रेषा 2.5 मीटर अंतरावर असते. नाणेफेक करून सामना सुरू होतो. दोन्ही संघातले खेळाडू आपापल्या अंगणात पवित्रे घेऊन उभे राहतात. मग एका संघाचा खेळाडू kabbdi kabbdi अशा स्पष्ट शब्दात सूर धरून विरोधी संघाच्या अंगणात चढाई करतो. विरोधी संघाच्या अंगणात घुसलेल्या खेळाडूला श्वास तोडता येत नाही. दम न तोडता त्या निदान रेषा ओलांडून दम घालीतच मध्यरेषा ओलांडून आपल्या अंगणात परतले पाहिजे. विरोधी पक्षातल्या खेळाडूंना स्पर्श करून सूर धरणारा परतला तर स्पर्श झालेला विरोधी खेळाडू बाद होतात आणि तितके गुण त्या खेळाडूच्या संघाला मिळतात. पण विरोधी संघातील खेळाडूंनी जर त्याला पकडले आणि दम तुटण्यापूर्वी तो आपल्या अंगणात परतू शकला नाही तर तो बाद होतो आणि विरोधी संघाला एक गुण मिळतो. बाद झालेल्या खेळाडूच्या ऐवजी विरोधी संघातला बाद झालेल्या खेळाडूला एकास एक याप्रमाणे जीवनदान मिळते. दोन्ही संघातील खेळाडू आळीपाळीने चढाई करतात. बालगटासाठी 15-15 मिनिटाचे दोन डाव खेळले जातात. दोन डावाच्या मध्ये 5 मिनिटाचा विश्रामकाल असतो. विश्रामकालानंतर दोन्ही संघ आपापली अंगणे बदलतात. दोन डावाच्या अखेरीस अधिक गुण मिळवणारा संघ विजयी म्हणून घोषित केला जातो. गुणसंख्या बरोबरीची झाल्यास लगेच असलेल्या खेळाडूनिशीच 5-5 मिनिटाचे आणखी दोन डाव खेळण्यात येतात. मात्र दोन डावाच्या मध्ये विश्रामकाल दिला जात नाही.
त्यानंतरही बरोबरी झाल्यास पहिला गुण मिळवणारा संघ विजयी ठरतो. जुनी परंपरा असलेल्या या भारतीय खेळांचा समावेश आशियाई क्रीडा महोत्सवात करण्यात आला आहे. जुन्या आठवणीतील पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या जुन्या बालमित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.